Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. द्वितीय घटक चाचणी परीक्षेच्या अनेक विषयांच्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आता आपण उत्तरपत्रिका देखील पाहूया. विषय आहे भूगोल, इयत्ता 11वी, कला आणि विज्ञान शाखेला हा विषय आहे. 25 गुण आणि 1.5 तासाचा वेळ आहे. ही प्रश्नपत्रिका पूर्वी पोस्ट केलेली आहे, त्याची उत्तरं आता आपण पाहणार आहोत. सूचना महत्त्वाच्या आहेत, वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवितात. आणि तिसरी महत्त्वाची सूचना आहे, आवश्यक तेथे सुबक आकृत्या काढून नावे द्या. आता पहा, कोणतीही उत्तरपत्रिका सोडवताना नवीन प्रश्न नवीन पानावर घ्यायचा असतो, हे पण लक्षात ठेवा. तसेच या चॅनलवर मी अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेले आहेत. मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका आहेत, उत्तरपत्रिका आहेत, त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या आणि आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. लाईक करा आणि कमेंटही करा. चला तर पाहूया. दुसरी घटक चाचणी परीक्षा 2023-24ची प्रश्नपत्रिका आहे भूगोल, इयत्ता 11वी, कला आणि विज्ञान विषयाची ही प्रश्नपत्रिका. उत्तरे कशी लिहायची ते आता आपण पाहूया. प्रश्न पहिला अ, साखळी पूर्ण करा, म्हणजे जोड्या लावासारखा प्रश्न आहे, 3 गुण. अ, ब आणि क 3 गट दिलेले आहेत आणि त्या गटात अ, ब, क च्या जोड्या लावायच्यात. अ गटामध्ये आहे सागरी गर्ता, पॅसिफिक महासागर, समुद्रबुड जमीन. ब गटामध्ये अटलांटिक महासागर, मासेमारी, जास्त खोलीचा भाग, सागरी मैदान. क गटामध्ये डॉगर बँक, सुंदा, हिंदी महासागर, कोकोस. आपण जोडी लावूया. 1 सागरी गर्ता, जास्त खोलीचा भाग, सुंदा. 2 पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर. आणि 3 समुद्रबुड जमीन, मासेमारी, डॉगर बँक. 3 गुणांच्यासाठी अशा प्रकारे जोड्या लावा किंवा साखळी पूर्ण करा. प्रश्न क्रमांक ब, अचूक सहसंबंध ओळखा, 3 गुण आहेत. ए विधान आहे आणि आर त्याचं कारण आहे. 1 ए विधान, सागरी बेटे ही खरे तर समुद्रबुड पर्वताची शिखरे असतात. आर कारण काय आहे तर काही समुद्रबुड पर्वतांची शिखरे समुद्र पातळीच्या वर येतात. आता पर्याय दिलेले आहेत. अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. आणि याचं अचूक उत्तर आहे ई, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही.
क्रमांक 2, ए विधान आहे भूखंड मंच मानवासाठी महत्त्वपूर्ण आहेत. आर त्याचं कारण येथे विस्तृत मासेमारी क्षेत्र आढळते. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहे आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. आणि याचं अचूक उत्तर आहे ई, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. क्रमांक 3, ए विधान दिलेलं आहे खंडांत उतारावर संचयन प्रक्रिया अधिक होते. आर त्याचं कारण या भागाचा उतार तीव्र असतो. पर्याय अ केवळ ए बरोबर आहे, आ केवळ आर बरोबर आहे, ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. ई ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत परंतु आर हे एचे अचूक स्पष्टीकरण नाही. याचं अचूक उत्तर आहे आ, केवळ आर विधान बरोबर आहे की या भागाचा उतार तीव्र असतो. क अचूक गट ओळखा. आता इथे 4 गट आहेत, त्यातला अचूक गट ओळखायचा आहे, 2 गुण आहेत. अ, ब, क आणि ड. अ गटामध्ये हिंदी महासागर, आशिया खंड, युरोप खंड, दक्षिण अमेरिका खंड. ब गटामध्ये हिंदी महासागर, आशिया खंड, ऑस्ट्रेलिया खंड, आफ्रिका खंड. क गटामध्ये हिंदी महासागर, आशिया खंड, ऑस्ट्रेलिया खंड, उत्तर अमेरिका खंड. ड गटामध्ये हिंदी महासागर, आफ्रिका खंड, ऑस्ट्रेलिया खंड, युरोप खंड. आणि यापैकी अचूक गट आहे ब, हिंदी महासागर, आशिया खंड, ऑस्ट्रेलिया खंड आणि आफ्रिका खंड. 2. चुकीचा घटक ओळखा. मालदीव, लक्षद्वीप, अंदमान आणि निकोबार, होर्मुझ या गटात न बसणारा शब्द आहे होर्मुझ किंवा चुकीचा घटक. हे बाकीची बेटं आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा अ, भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही 3, 4 पैकी 3 लिहायचे, 9 गुण आहेत. याचा अर्थ एक कारण लिहायला एका प्रश्नाला 3 गुण. 1. महासागर हे खनिजांचे आगार असतात. 2. महासागराखाली सुद्धा भूपृष्ठाप्रमाणेच भूरूपे आहेत. 3. हिंदी महासागराचा पूर्व किनारपट्टीचा भाग भूकंप प्रवण क्षेत्रात येतो. 4. भूखंड मंचावर मासेमारीचा विकास झालेला दिसून येतो. कारणं लिहायची आहेत. क्रमांक 1, महासागर खनिजांचे आगार आहे. उत्तर, जमिनीच्या तुलनेत महासागरांचे क्षेत्र विस्तृत आहे. शिवाय खोली आणि दुर्गमतेमुळे सागरी क्षेत्र अजूनही मर्यादेतच वापरले गेले आहे. सागरी क्षेत्रात विपुल जैविक साधनसंपत्ती आहे. त्याशिवाय सागराखालील जलमग्न भूरूपेही असून तेथे खंडांत उतार, सागरी पर्वत व पठारे, सागरी मैदाने ही भूरूपे असतात. तसेच सागराच्या पोटात विविध खनिजांची आगारे आहेत.
2. कारणे लिहा. महासागराखाली सुद्धा भूपृष्ठांप्रमाणेच भूरूपे आहेत. उत्तर, मागील हजारो वर्षात महत्त्वाच्या सागरी शोध मोहिमांद्वारे मानवाने सागरी क्षेत्राचा अभ्यास केला. सुरुवातीस मानवाने सागरातून साधनसंपत्ती मिळवली. त्यानंतर सागरी खोलीचा अभ्यास, सागरी क्षेत्राचे नकाशे तयार केले गेले. अनेक धाडसी खलाशांनी वैश्विक परिक्रमाही केल्या. त्यातूनच अनेक खंडे, बेटे, देश यांचा शोध लागला. त्यातूनच सागरजलाखालील विविध भूरूपांचीही माहिती मिळाली. जसे भूपृष्ठांवर पर्वतशिखरे असतात, तशीच पर्वतशिखरे पाण्याखालीही असतात. त्यापैकी जी पर्वतशिखरे जलपृष्ठावर येतात त्यांना सागरी बेटे म्हणतात. भूपृष्ठावर किनारी मैदान किंवा नदी मैदान असते, तसेच सागरतळावर सागरी मैदान असते. भूपृष्ठावर खोल दरी असते, तशीच सागरतळावर खोल दरी असते, तिला सागरी गर्ता म्हणतात. भूपृष्ठावर पर्वतरांग असते, तशीच सागरातही जलमग्न पर्वतरांग असते. थोडक्यात महासागराखाली अनेक भूरूपे असून त्यांना जलमग्न भूरूपे असेही म्हणतात. क्रमांक 3. हिंदी महासागराच्या पूर्व किनारपट्टीचा भाग भूकंपप्रवण क्षेत्रात येतो. उत्तर, हिंदी महासागराच्या पूर्व भागातील सागरतळ हा भारत ऑस्ट्रेलिया म्हणजे इंडो ऑस्ट्रेलियन आणि पॅसिफिक भूपट्टांच्या सीमेवर आहे. म्हणूनच हिंदी महासागरातील सुंदा व ओब या प्रमुख सागरी गर्ता याच पट्ट्यात आढळतात. या दोन भूपट्टांच्या हालचालीमुळे येथे सतत लहान मोठे भूकंप होतच असतात. म्हणून हिंदी महासागराचा पूर्व भाग भूकंप प्रवण क्षेत्रात येतो. क्रमांक 4. भूखंड मंचावर मासेमारीचा विकास झालेला दिसून येतो. उत्तर, सागर किनाऱ्याला अगदी लगतचे पहिले जलमग्न भूरूप म्हणजे भूखंड मंच होय. येथे जमिनीचा उतार हा मंद असतो व समुद्र उथळ असतो. येथील सागराची सरासरी खोली ही केवळ 180 ते 200 मीटर असते. त्यामुळे सूर्यकिरणे भूखंड मंचाच्या तळापर्यंत पोहोचतात. त्यामुळे तेथे प्लवंक या माशांच्या खाद्याची भरपूर वाढ होते. त्यामुळेच माशांचीही पैदास खूप मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळेच भूखंड मंचावर मासेमारीचा विकास झालेला दिसून येतो. जगातील बहुतांशी सर्व महत्त्वाची मत्स्यकेंद्रे किंवा मासेमारीचे पट्टे याच क्षेत्रात आढळून येतात. प्रश्न ब. सुबक आकृत्या काढून नावे द्या. कोणत्याही दोन सोडवायचे, 4 गुण म्हणजे एका आकृतीला 2 गुण. महासागर तळरचना, वृक्षखोडावरील वर्तुळे, जागतिक हरितगृहाद्वारे उत्सर्जित होणारे वायू. आपण आकृती पाहूया. पहिली आकृती आहे महासागर तळरचना. ही 6व्या प्रकरणात चौथी आकृती आहे. पुस्तकात पाहून व्यवस्थित आकृती काढा, कदाचित स्लाइडवर अस्पष्ट दिसत असेल किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. ही आहे महासागर तळरचना आकृती. दुसरी आकृती आहे वृक्षखोडावरील वर्तुळांची आकृती आहे. 5व्या प्रकरणात 6व्या क्रमांकाची ही आकृती आहे.
नंतर आकृती आहे जागतिक हरितगृहांद्वारे उत्सर्जित होणारे वायू. ही आकृती पण पुस्तकातून व्यवस्थित काढा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. 2 गुणांच्यासाठी आकृती काढा हा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा शेवटचा, टिपा लिहा. कोणती एक टीप लिहायची आहे, 4 गुण आहेत. 1. सागरी पर्यटन, हिंदी महासागरातील सागरी प्रवाह, अरबी समुद्रातील बेटे. आपण 4 गुणांच्यासाठी टिपा लिहूया. क्रमांक 1, सागरी पर्यटन. महासागर पर्यटनात नौकाविहार, पाणबुड्या, त्याला स्कूबा डायव्हिंग असं म्हणतात, मासेमारी, पुळण पर्यटन इत्यादी घटकांचा विचार केला जातो. यासारखे घटक मोठ्या प्रमाणात लोकप्रिय होत आहेत. अनेक भागांमध्ये नवीन पर्यटन स्थळे व सागरी संशोधन केंद्र विकसित होत आहेत. त्यांच्या कृतींमुळे देखील महासागरीय जीवांवर आणि पर्यावरणावर विपरीत परिणाम होत आहे. अनेक देशांना 21व्या शतकाच्या मध्यापर्यंत अन्न सुरक्षेच्या समस्येला तोंड द्यावे लागले. अन्नाशिवाय खनिजे, पेयजल आणि खनिज तेल इत्यादी गोष्टींची गरज विकासासाठी असते. ही संसाधने भूमीवर मर्यादित असून ती विशिष्ट ठिकाणी सापडतात, परंतु महासागरात ती मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. सतत वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे पृथ्वीवरील आपले भविष्य हे महासागरांच्या सखोल ज्ञानावर अवलंबून असेल. 2. हिंदी महासागरातील सागरी प्रवाह. उत्तर. प्रवाहांचे सर्वसाधारण चक्र हे उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने तर दक्षिण गोलार्धात ते घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने असते. मात्र हिंदी महासागरातील सागरी प्रवाहांवर नियतकालिक मोसमी वाऱ्यांचा प्रभाव ठळकपणे जाणवतो. उन्हाळ्यात नैऋत्य मान्सून वाऱ्यांमुळे विषुववृत्तीय प्रवाह घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात आणि तांबडा समुद्र, अरेबियाचा आग्नेय किनारा, भारतीय किनारा, श्रीलंकेला वळसा घालून बंगालचा उपसागर या मार्गाने जाऊन चक्र पूर्ण होते. हिवाळ्यात ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळे हा प्रवाह पूर्णतः विरुद्ध दिशेने वाहतो. या प्रवाहाची सुरुवात बंगालच्या उपसागरात होते आणि श्रीलंकेला वळसा घालून भारताची पश्चिम किनारपट्टी, पाकिस्तान, अरेबिया यांना अडून दक्षिणेकडे वळतो. तिसरी टिपा आहे अरबी समुद्रातील बेटे. ही बेटे 2 उपविभागात विभागता येतील. आफ्रिकेच्या किनाऱ्याजवळील बेटे व मध्य पर्वतरांगेनजीकची म्हणजेच लक्षद्वीप, छागोस रांगेतील बेटे. आफ्रिका खंडाच्या किनाऱ्यालगतच्या बेटांमध्ये अर्थातच मादागास्कर हे बेट सर्वात मोठे आहे. त्याचे क्षेत्र 5.9 लाख चौरस किमी आहे. बहुतांशी भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते भूतकाळात मादागास्कर बेट हे आफ्रिका खंडाचा भाग होते.
मादागास्कर बेट हे दोन वेळा मुख्य भूमीपासून अलग झालेले आहे. प्रथम आफ्रिका खंडापासून अलग होऊन ते इंडो ऑस्ट्रेलिया भूपट्टाचा भाग बनले व नंतरच्या काळात इंडो ऑस्ट्रेलिया भूपट्टाचा भाग बनले व नंतरच्या काळात ते इंडो ऑस्ट्रेलिया भूपट्टापासूनही विलग झाले. ते एक संवेदनशील भूकंपप्रवण क्षेत्र आहे. मादागास्कर आणि आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यादरम्यान अनेक बेटे असून त्यातील दखल घेण्याजोगी बेटे म्हणजे कोमोरो, बेस्सास, दी इंडिया आणि युरोपा बेट होय. मादागास्कर बेटाच्या पूर्वेस रियुनियन, मॉरिशस व सेशल्स अशी बेटे आहेत. उत्तरेस आफ्रिका शृंगाच्या शेजारी असलेले सोकोत्रा हे बेटही प्रसिद्ध आहे. ही सर्व बेटे मध्य हिंदी महासागरीय रांगेच्या पश्चिमेस आहेत. लक्षद्वीप छागोस पठाराशी संलग्न असलेली बेटे म्हणजे लक्षद्वीप, मालदीव आणि छागोस बेटे. यापैकी बहुतेक बेटे प्रवाळ संचयनातून तयार झालेल्या कंकणद्वीपाच्या स्वरूपात आढळणारे द्वीपसमूह आहेत. याशिवाय पाकिस्तानच्या किनारी भागात बुंदेल आणि इराणच्या पर्शियाच्या आखातात किश, हेंडोरावी, लावान, सिरी इत्यादी बेटे आढळून येतात. सिंध व बलुचिस्तानच्या किनाऱ्याजवळ काही बेटे आहेत. तसेच इराणच्या पर्शियाच्या आखाती भागातही काही बेटे आहेत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. या चॅनलवर मी इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका पोस्ट केलेल्या आहेत. त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट नक्की पहा आणि आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.